संमेलनाचे स्वागताध्यक्ष. चाळीस पेक्षा जास्त त्यांची पुस्तकं आजवर प्रकाशित झालेली मिळतं असे माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत याचे सर. आणि ज्यांचं मार्गदर्शन या संमेलनातल्या बारीक सारीक गोष्टींचं आहे असे प्राध्यापक मिलिंद जोशी सर, जोशी सरांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. सातारच्याच माहेरवाशीण प्रकाशिका म्हणून मराठी साहित्य क्षेत्रात त्यांचा नावलौकिक संस्कृती प्रकाशनच्या माध्यमातून.
लिंबाळे साहेब यांच्या हस्ते आता झालेला आहे. शरणकुमार लिंबाळेंसारखा एक मोठा साहित्यिक ह्या मंडप उभारणीच्या शुभारंभाला मिळाला, हे आपलं सातारकरांचं भाग्य आहे. आणि महत्वाचं म्हणजे कार्यक्रमाची वेळ तारीख अचानक बदलल्यानंतर सुद्धा त्यांनी येण्याचं मान्य केलं, त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने एका सरस्वती पुत्राच्या हस्तेच सरस्वतीच्या सोहळ्याची सुरुवात आज झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण त्यांचं अक्करमाशी चरित्र हे इतकं गाजलेलं आहे की ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीनं सुद्धा त्याचं भाषांतर केलेलं आहे. म्हणजे अनेक भाषांमध्ये त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद झालेले आहेत. एवढ्या मोठ्या महान साहित्यिकांच्या हस्ते मंडप उभारणीचा शुभारंभ होतो, हे आपल्या संमेलनाच्या दृष्टीनं एक महत्वाची घटना आहे असं मी मानतो. गेली बारा वर्ष बघितलेलं स्वप्न आज सत्यात येत आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली अभयसिंह राजे भोसले यांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणलेलं होतं आणि ते संमेलन अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या लेटर पॅडवर मागितलेलं होतं. म्हणजे त्यावेळेस साताऱ्यात साहित्य संस्था सुद्धा अस्तित्वात नव्हत्या आणि अजिंक्यतारा कारखान्याच्या लेटर पॅडवर संमेलन मिळाल्यानंतर एक शाखा साताऱ्यात काढायचं ठरलं आणि मग साताऱ्यामध्ये साहित्य परिषदेच्या शाखेचा शुभारंभ झाला. म्हणजे अभयसिंह राजेंनी साताऱ्यातली साहित्य चळवळ ही खऱ्या अर्थानं जिवंत केली एकोणीसशे त्र्याण्णव साली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज अनेक लोकांना वाटतं की अजिंक्यतारा कारखान्याने या संमेलनाला पैसे कसे दिले, तर साताऱ्यात संमेलन आणण्यामध्येच अजिंक्यतारा कारखान्याची भूमिका ही महत्वाची आहे. अभयसिंह राजेंनी जो काय वारसा सुरू केला होता तो कुठेतरी खंडित झालेला होता आणि तो प्रभावी होण्याची गरज होती, म्हणून दोन हजार अकरा साली आपण पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये जे स्वराज्य विस्तारक शाहू महाराज आहेत त्यांच्या नावानं शाहूपुरी शाखेची स्थापना केली आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपण गेले चौदा वर्ष काम करतोय. हे काम करत असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले मार्गदर्शक शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज आपण साताऱ्यात साहित्य संमेलन घेऊ शकलो. कारण शेवट कुठलीही गोष्ट करायची असेल तर सरस्वती बरोबर लक्ष्मीचा आशीर्वाद गरजेचा असतो आणि कार्यकर्त्यांची ताकदही महत्वाची असते. तर शिवेंद्रराजेंमुळे आपल्याला ते सगळं बळ मिळालं आणि ते मागण्याचं धाडस सुद्धा आपल्याला शिवेंद्रराजेंमुळे झालं. ती वस्तुस्थिती आहे, ती काही आपल्याला नाकारता येत नाही.
संमेलनामध्ये शंभर वर्षाच्याकडे वाटचाल करणाऱ्या संमेलनासाठी महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी आणि आमच्या कार्यवाह सुनीता राजे पवार यांनी आपल्याला साथ दिली म्हणूनच साताऱ्यात साहित्य संमेलन मिळू शकलं. ही वस्तुस्थिती आहे. मिलिंद जोशींनी मनाचा मोठेपणा दाखवून, कारण कधी कधी एखादा पदाधिकारी संमेलन मागत असेल तर अध्यक्षाच्या मनामध्ये चलबिचल असते की द्यायचं का नाही, द्यायचं का नाही, टीका होईल, अमुक होईल. पण टीका झाली तरी चालेल, साताऱ्यात साहित्य संमेलन झालं पाहिजे अशी खंबीर भूमिका मिलिंद जोशींनी घेतली. आणि आज पंधरा दिवसावर तो क्षण येऊन ठेपला की पंधरा दिवसात साताऱ्याचं साहित्य संमेलन होणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये शिवेंद्रराजे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या गोष्टींची आपल्याला सातारकरांना माहिती देतीलच की संमेलनामध्ये काय काय असणार आहे, काय गोष्टींचा समावेश आपण केलेला आहे. अनेक गेल्या दहा वर्षात बंद पडलेल्या प्रथा सुद्धा या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपण पुन्हा सुरू करतोय. संमेलनाचं गीत सुद्धा तयार झालेलं आहे, त्याचंही अनावरण पुण्यामध्ये शुक्रवारी होणार आहे. आणि ही सगळी जी शाहू स्टेडियम हा जो परिसर आहे हा सगळा परिसर तुम्हाला भरगच्च गर्दीनं फुललेला महामंडळाला दिसेल. मागच्या दहा वर्षामध्ये जे काही संमेलनाकडे रसिकांचा सुद्धा ओढा कमी कमी होत चाललेला होता तो सुद्धा ओढा या संमेलनामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल. सगळी तयारी आम्ही उत्तम केलेली आहे. शिवेंद्रराजेचं पाठबळ असल्यामुळे कुठेही कुठल्याही पाहुण्याला गैरसोयीला सामोरे जावं लागणार नाही. अत्यंत देखणं स्वागत सगळ्या निमंत्रितांचं सातारकर करतील याच्यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मागच्या अठ्ठ्याण्णव वर्षाची संमेलनामध्ये घडलं नाही इतकं उत्कृष्ट आणि देखणं संमेलन आम्ही साताऱ्यात करून दाखवू. म्हणजे शंभरावं संमेलन करताना मिलिंद जोशींना एक प्रकारचा तणाव त्यांच्यामध्ये राहिला पाहिजे या संमेलन झाल्यानंतर, की नव्याण्णव संमेलनाचे आपल्याला हे करून पुसून रेषा शंभरावं संमेलन करायला लागणार आहे. इतकं उत्कृष्ट आणि देखणं नियोजन आम्ही करू अशी ग्वाही मी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून जोशी सरांना देतो. कार्यवाह सुनीता राजे ह्या जरी आपल्या जिल्ह्यातल्या असल्या तरी त्या महामंडळाच्या आता प्रमुख सूत्रधार आहेत, त्यामुळे त्यांनाही या निमित्तानं मी ती ग्वाही देतो. आणि लिंबाळे सर जे आपले वेळात वेळ काढून आले आणि तुमचा हात लागल्यामुळं हे संमेलन सरस्वतीच्या भाषेत सुद्धा अत्युच्च शिखरावर पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि आपणही चार दिवस त्यासाठी यावं. त्यामुळे स्वागताध्यक्षांच्या वतीनं मी तुम्हाला निमंत्रण देतो की आपणही या संमेलनाला चार दिवस यावं आणि आपले आशीर्वाद आमच्या संमेलनाच्या पाठीशी उभे करावेत. आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहू शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा यांच्या माध्यमातून आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आज या संमेलनाचा मंडप उभारणीचा शुभारंभ सन्मान्य शरणकुमार लिंबाळे, सरस्वती सन्मानप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक यांच्या हस्ते, त्याचबरोबर आपल्या महामंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद जोशी, त्याचबरोबर कार्यवाह सुनीता राजे पवार, कार्याध्यक्ष मान्य विनोद कुलकर्णी, अमोल मोहिते, कोषाध्यक्ष मान्य नंदकुमार सावंत आणि सर्व साताऱ्यातील साहित्यप्रेमी सर्व पत्रकार आणि हे संमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक जे इथं आले सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथं पार पडतोय. मी सर्वप्रथम मान्य लिंबाळे सरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी इथे येऊन आम्हाला हा मान दिला आणि या मंडप उभारणीच्या याचा नारळ फोडून शुभारंभ त्यांनी केला. याचा उल्लेख विनोदनं त्याचबरोबर सुनीता राजेंनी पण केला की हे नव्याण्णवे असल्यामुळं आपण एक वेगळी ओळख या आपल्या संमेलनाची सर्व साहित्य क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रात जे येणारे सर्व राज्यात येणारे जे आहेत त्यांच्यामध्ये राहावी हा आपला प्रयत्न आहे. आणि नक्कीच त्या पद्धतीनं आपलं नियोजन सगळ्यांना एकत्र घेऊन मी मागं सुद्धा ज्या वेळेला विश्वास पाटील साहेब आपल्या शाहूकला मंदिरला आले होते त्यावेळेला पण सांगितलं की हे नुसतं सातारचं नाही आहे, हे सातारा संपूर्ण जिल्ह्याचं आणि सगळ्यांनी याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा आणि हे सगळ्यांसाठी आपल्या जिल्ह्याचं आहे, नुसतं सातारा शहरापुरतं किंवा शहराचं नाव होणार ते जिल्ह्याचं आपलं नाव होणार आहे. राज्यातनं देशातनं, राज्य पण म्हणणं चुकीचं होईल खरं म्हणजे, देशातनं लोक या संमेलनाला भेट द्यायला इथं येणार आहेत आणि एक फार मोठा हा जिल्ह्याच्या दृष्टीने एक हे कार्यक्रम हा होतोय. खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकांमुळं या बाकीच्या जे काही उभारणी किंवा बाकीचं जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये मला काही फार वेळ देता आला नाही, स्वागत अध्यक्ष जरी असलो तरी पण विनोदच्या वेळोवेळी सूचना, वेळोवेळी त्याच्या काही अडचणी आल्या तर त्याचं नेहमी माझ्याशी संपर्क असायचा आणि त्याप्रमाणे आपण नियोजन जे आहे ते करत चाललोय. अजून बरंच काही करायचंय. या संपूर्ण परिसराचं पण परवा इथलं पण थोडी दुरुस्ती वगैरे या स्टेडियमची आपल्याला करून घ्यायची आहे. एक थोडं संमेलन म्हणलं की त्याचं वातावरण निर्मिती ही होणं गरजेचं असतं शहरामध्ये सुद्धा, तर त्याचं पण आपल्याला कार्यक्रम जे आहेत ते आता आपल्याला घ्यायचे आहेत, कारण आता आपल्याकडे काही आपल्या जिल्ह्यामध्ये काही कुठं निवडणुकीचा विषय नाही, त्यामुळं जे काही थोडीफार आचारसंहिता आणि ह्या त्या गोष्टी सरकारी अधिकाऱ्यांना ज्या अडचणी येतात त्या काही शासकीय यंत्रणेला पण आता राहणार नाहीत व आपल्याकडे दिवस कमी राहिलेत आणि या कमी दिवसामध्ये सुंदर आणि चांगलं नियोजन आपल्याला या संमेलनाचं जे आहे ते यशस्वी करण्यासाठी करायचं आहे आणि नक्कीच त्याप्रमाणे आपण काम करू. मिलिंद जोशी सरांना मी शंभर टक्के सांगतो की आपण ज्या म्हणजे अपेक्षेनं आमच्यावर सगळ्यांवर ही जबाबदारी दिली, ती अपेक्षा सातारकर म्हणून आम्ही सगळेजण शंभर टक्के पार पाडू एवढी खात्री मी आपल्याला सर्व आमच्या सातारकरांच्या वतीनं नक्की देतो. आणि जसा उल्लेख केला की न हे आपलं सातारचं झाल्यानंतर पुढचं जे तुम्ही शतकपूर्तीचं संमेलन घेणार आहे, नक्कीच तुम्हाला सातारचं जे काय आहे ते म्हणजे संमेलनाचं हे पुसून टाकण्यासाठी भरपूर प्रयत्न करायला लावू आम्ही. कारण तसं आम्ही तुम्ही पुणे म्हटलं की पुढेच असणार आम्ही, काय पुण्याशी आम्ही काय, कारण पुन्हा हे साहित्याचं सगळ्याचंच माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर आहे. आणि शेवटी पुणे म्हटलं की शहर पण आपल्यापेक्षा फार मोठं आहे, त्यामुळे नक्कीच पुढं असणार. पण तुम्हाला नक्कीच प्रयत्न करायला लावू आम्ही की थोडं एवढं तरी आम्ही नक्की तुम्हाला सातारकर सांगू शकतो, कारण तशा पद्धतीनं आमचे सगळे कार्यकर्ते, स्वयंसेवक म्हणा, पदाधिकारी म्हणा, सर्व सगळेजण विनोद बरोबर सगळेजण कामाला लागलेत आणि नक्कीच हे करू. विनोदनं मगाशी सांगितलं, आता शेवटी सगळे हे करायला हे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे पैसे. कारण सरकारकडनं आपल्याला काही ठराविक मर्यादित रक्कम मिळते, बाकी जी सगळी आहे ती शेवटी आपल्याला सातारा किंवा आपल्यातनं उभा करायला लागते. तर आता कुणी काय दिलं कुणी काय दिलं ह्याच्यात पण दिलं हे महत्वाचं आहे. हे म्हणजे कुणी का दिलं आणि काय संबंध काय संबंध याच्यापेक्षा दिलं देणगी स्वरूपात दिलंय, रितसर कायदेशीर सगळ्या परवानग्या हे करून दिलेलं आहे, त्यामुळं विनोद काय त्याचंही नाही, देणं महत्वाचं आहे. आता आपण पण ह्याच्यामध्ये बघतोय की सातारमध्ये आहे लोक बऱ्याचशांकडे, पण देताना किती हा त्यामुळे मग ते विनोदला जरा थोडी वेगळी आयडिया करायला लागते. एखाद्याचं टार्गेट जर अचीव झालं नाही तर विनोद म्हणतो मग राहू दे, हेच नको, नंतर बघू आपण काय ते. विनोदने एकदा नंतर बघू म्हटलं की त्यांना कळतं की हा कुठं तर मग चार दिवसाचं क्रमशः क्रमशः लागलं तर मग मग पळापळी चालू होती. म्हणजे सगळ्या म्हणजे तर शेवटी आता पर्याय नाही. आता एवढा मोठा कार्यक्रम होतोय, सातारकरांनी खरं म्हणजे सगळ्यांनीच मोठ्या मनानं याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा, हे काय परत परत होणार नाही. आता तेहतीस वर्षानंतर आपल्याला मिळाले, आता हे मिळाल्यानंतर पुढं कधी मिळेल हे आपण सांगू शकणार नाही, कारण शेवटी राज्यामध्ये सगळ्यांची मागणी असती, सगळी शहरं आहेत, आपल्याबरोबर पण इतर शहरं होती. मला वाटतं आपल्याबरोबर इचलकरंजी कोल्हापूर, ही सगळी औदुंबर वगैरे ही सगळी शहरं होती. तरी आज आपलं सातारचा निर्णय मिलिंद जोशी सर, सुनीता राजे आणि बाकी सगळे जे त्यांच्या समितीमधले होते यांनी केला. त्यामुळे आपण सुद्धा सर्व सातारकरांनी थोडं मोठ्या मनानं संमेलन यशस्वी करण्यासाठी निधीच्या स्वरूपात, बाकीच्या स्वरूपात जिथं मदत लागेल तिथं सगळ्यांनी दिली पाहिजे, अशी नक्कीच माझी एक अपेक्षा म्हणा किंवा एक हक्काची मागणी म्हणा ही आज मी सातारकरांच्या पुढे ठेवू इच्छितो. बाकी आम्ही जे करायचं ते करतोयच आणि नक्कीच या विषयामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, कारण शेवटी आपल्याला हा सगळा संमेलनाचा जो काही आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं यशस्वी करायचा. आणि ह्या वेळेला आपण चार दिवस गेलो, नाही तर नेहमी तीन दिवसात, तीन दिवस बरोबर आहे ना, नेहमी तीन दिवसाचं असतं, पण आपण यावेळेला चार दिवसाचं हे केलंय. फक्त एकच आहे की सगळ्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका बरोबर त्या चार दिवसातच फॉर्म भरणं, माघार घेणं, पण त्याचा आपल्यावर परिणाम नाही. पण मला आता एकच भीती वाटते की आपण जे बाहेरनं सगळ्यांना मुख्यमंत्र्यांना आपण बोलवलंय, अजितदादांना बोलवतोय, त्यांचं आता कसं नियोजन होतंय हे थोडं आता मला जरा त्याची धाकधूक लागली आहे. कारण मुंबई महानगरपालिका, पुणा महानगरपालिका, या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत ह्या थोड्या अटीतटीच्या महानगरपालिका आहेत. आणि बरंचसं आपल्याला पण सगळ्यांना माहिती आहे की राज्याचं बरंचसं राजकारण जे आहे या दोन तीन महानगरपालिकेंवर म्हणजे त्याची पुढची दिशा ही ठरणाऱ्या अशा या महानगरपालिकेच्या. पण आपण नक्कीच आपलं नियोजन मुख्यमंत्र्यांना आपण निमंत्रित केलंय, अजितदादांना आपण निमंत्रित केले, बाकी आपले राजकीय सामाजिक क्षेत्रातले अनेक लोक आपण बोलवली आणि नक्कीच त्यांचं योग्य नियोजन आम्ही करू. परत एकदा मी माननीय शरणकुमार लिंबाळे सरांचं मनापासून स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीनं. आणि सगळ्यांनी जसं आज आपण ज्या उत्साहानं आलाय हा उत्साह आपल्याला हे सगळं कार्य जे आपल्या संमेलनाचं हे पार पडत तोपर्यंत असाच ठेवायचा आहे. त्यात कुठेही उत्साहामध्ये आपल्या कमी काही पडता उपयोगी नाही, एवढं सर्वांनी लक्षात ठेवावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.